नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज महाराष्ट्रातील एक नामांकित मैदान आपल्या भेटीस येत आहे, ते म्हणजे महाराष्ट्रातील पहिलं जुनं आणि पारंपरिक महाराष्ट्र केसरी kole maidan. मित्रांनो, या मैदानात रती महाराष्ट्रातील टॉपचे नंदी मित्रांनो आज आपल्याला दिसतील. तसंच मित्रांनो, आज अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडीसुद्धा मित्रांनो पळेल अशी मित्रांनो अपडेट होती, परंतु मित्रांनो भारत आणि सुंदर आज पळेल अशी काहीच अपडेट नाही. परंतु आज भारत आणि सुंदर हे दोन्हीसुद्धा नंदी आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहेत. आणि मित्रांनो, या पिढीने काल गाजवला आहे. तर मित्रांनो, आजच्या या kole maidanat भारत आणि सुंदर नक्की कोणत्या गटात पळणार हीच अपडेट तुम्हाला देणार आहे. आज एकूण सदुसष्ट मित्रांनो गट पाळणार आहेत. तर सप्त हिंदकेसरी भारत मित्रांनो आज गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक पाचवरती किंवा गट क्रमांक बावन्नमध्ये तास क्रमांक एकवरून मित्रांनो आपला पळताना दिसेल. तसेच सप्त हिंदकेसरी सुंदर बॉस अखंड महाराष्ट्राचा लाडका लाडका भा सुंदर मित्रांनो आज आपल्याला गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक सातवरून किंवा गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये तास क्रमांक तीन तीनवरून मित्रांनो आज पळताना दिसेल. मित्रांनो, काल रात्री पण भारत सुंदर पडला अशी काय अपडेट नव्हती, परंतु मित्रांनो काही होऊ शकतं, कारण दोन्ही मालक बोलले होते की लवकरच दोन्ही नंदी तुम्हाला पळताना दिसेल. तर बघूया कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.